बघा मित्रांनो, आपल्यासमोर पोलीस भरतीमध्ये विचारलेला गणिताचा एक प्रश्न आहे. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. दोघांना एक काम करण्यासाठी अठरा दिवस लागतात, तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आणि हाच प्रश्न साहित्याच्या ठोकळ्यामध्ये सुद्धा दिलेला आहे. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो, दोघे मिळून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर ए हा एकटा किती दिवसात ते काम पूर्ण करेल? तर मित्रांनो, ह्याचं उत्तर बघा पुस्तकामध्ये कशा लॉंग पद्धतीने दिलेलं आहे. याचं उत्तर शॉर्ट पद्धतीने कसं सोडवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, हे उत्तर कसं लॉंग पद्धतीने दिलेलं आहे. तर मित्रांनो, प्रश्नामध्ये दिलं आहे की ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजे या ठिकाणी ए व बीची क्षमता दिलेली आहे. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो म्हणजेच काय, तर बीची क्षमता जर एक असेल तर एची क्षमता दोन असणार आहेत आणि एकूण काम दोघं मिळून एकूण काम अठरा दिवसात पूर्ण करतात. तर याच्या क्षमतेनं काय करायचं, अठराला गुणायचं, म्हणजे अठरा गुणिले यांच्या क्षमतेची बेरीज करायची, दोन आणि एक तीन भागिले ज्याचं काम विचारलं त्याची क्षमता घ्यायची. या ठिकाणी एचं काम विचारले म्हणून एची क्षमता किती आहे, दोन, तर भागाकारामध्ये दोन घ्यायचे. बे एक बे ब्याण्णव अठरा आणि नऊ गुणिले तीन बरोबर सत्तावीस. म्हणजेच एला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतात, तर एला ते काम करण्यासाठी सत्तावीस दिवस लागतात.